नमस्कार. झोप किती असावी हा आपल्याला प्रश्न पडतो की नाही बऱ्याच वेळा? आपल्या बाळांनी किती झोपावं, आपण किती झोपावं, मग याच्याविषयी काही सायंटिफिक माहिती आहे का? तर नॅशनल स्लीप फाउंडेशन आणि American Academy of Sleep Medicine यांनी याविषयी काही गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत. तर त्या गाईडलाईन्सची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर निलेश गुजर, बालरोग तज्ज्ञ, गुजर चिल्ड्रन्स क्लिनिक, बिबवेवाडी, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. तर आज मी तुम्हाला ह्या स्लीप झोपेविषयीच्या गाईडलाईन्सची माहिती देणार आहे. आणि हे माझे यूट्यूब चॅनल आहे ज्याचे नाव आहे World of Child Health by Doctor Nilesh Gujar. तर सर्वात पहिले जाणून घेऊया की नवजात शिशू झोपतात किती. तर 24 तासामध्ये नवजात शिशू अर्थात जस्ट जन्मलेली बाळे आणि 1 महिन्यापर्यंतची बाळे ही 20 तास झोपतात. किती तास? 20 तास. हो, 20 तास झोपतात. त्यानंतर 1 ते 3 महिने या कालावधीतली मुले किती झोपत असतील बरे? तर ती 14 ते 17 तास झोपतात. किती? 14 ते 17. त्यानंतर 4 महिने ते 12 महिने या कालावधीत मुले किती झोपली पाहिजेत बरे? तर 12 ते 16 तास ही मुले झोपतात. पण या 12 ते 16 तासांमध्ये त्यांनी काढलेले डुलके जे झोपा काढतात आधीमध्ये ते देखील काउंट होते. त्यानंतर 1 ते 3 वयोवर्ष गटातली मुले किती झोपली पाहिजेत बरे? 1 ते 3 वयोवर्ष गटातली मुले ही 11 ते 14 तास झोपतात. त्यानंतर 3 ते 5 वर्ष वयोगटातली मुले देखील 10 ते 13 तास झोपतात. पण या सर्वांच्या मध्ये जे त्यांनी डुलके काढलेत ना 1 वर्ष ते 5 वर्षामध्ये, ते डुलके देखील त्यात काउंट होतात. 6 ते 12 वर्ष वयोगटातील मुले जी आहेत ती इन जनरल 9 ते 12 तास झोपतात. किती तास झोपतात? 9 ते 12. त्यानंतर 13 ते 18 वयोगटातील मुले जी आहेत ती इन जनरल 8 ते 10 तास झोपतात. बरं, आता हे झालं सगळं लहान मुलांविषयी 18 वर्षापर्यंत. मग मोठ्या माणसांनी किती झोपले पाहिजे? तर 18 ते 60 वयोगटातली जी व्यक्ती आहे त्यांनी 7 ते 8 तास झोपले पाहिजे. किती? 7 ते 8 तास. आणि 61 ते 64, हां हे ऑब्झर्वेशन आहे त्यांचं, 61 ते 64 वयोगटातील लोकांनी 7 ते 9 तास, म्हणजे थोडंसं 1 तास जास्त झोपून चालतंय. परत 65 वर्षाच्या पुढे जे व्यक्ती आहेत त्यांनी 24 तासामध्ये इन्क्लुडिंग डुलके 7 ते 8 तास झोपलं पाहिजे. बरं, आता हे झोपणं का महत्त्वाचं आहे? तर झोपण्याच्या 2 प्रकारच्या व्याधी असतात. एक आहे इन्सोमनिया, म्हणजे झोप न येणं. या झोप न येण्यामध्ये 2 प्रकार असतात. एक झोपेची सुरुवातच न होणं किंवा झोप मध्ये मध्ये डिस्टर्ब होणं. आणि दुसरा प्रकार जो आहे त्याला हायपरसोमनिया म्हणतात. हायपरसोमनिया म्हणजे काय? जास्त झोप येणं. या दोन्ही प्रकारांसाठी काही तपासण्या कराव्या लागतात, पॉलिसोमनोग्राम म्हणतात, किंवा काही शोधून काढावं लागतं की माणूस का झोपतोय, त्याला काही त्रास आहे का, त्याच्यामध्ये काही इलेक्ट्रोलाइट ॲबनॉर्मलिटीज आहेत का, काही ब्लडमध्ये दोष आहेत का, अशा गोष्टी चिकित्सा करून मग त्याच्यावर उपाय केला जातो.
तर हा एक झोप एक अत्यंत महत्त्वाचा विषय आज आपण कव्हर केले. माझा हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही <clears throat> माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे World of Child Health by Dr. Nilesh Gujar. Thank you.